या संदर्भात आपण इथं सभा घेतलेली आहे. खरं तर मी वारंवार सांगत आलेलो आहे, सांगितलं पण पाहिजे की आठवले साहेबांना शिर्डी लोकसभेमधून उमेदवारी मिळावी म्हणून आम्ही खूप प्रयत्न केले होते आणि जवळजवळ आठवले साहेबांना तिकीट जाहीर झालं असं बातम्या सुद्धा टीव्हीवर येत होत्या आणि कार्यकर्ते तसे जोमाने कामाला पण लागले होते. साहेबांचे सारखे दौरे चालू होते. साहेबांची इच्छा होती की शिर्डी लोकसभेमधून मला उमेदवारी मिळावी, कारण की दोन हजार नऊ मध्ये त्यांचा पराभव झाला होता, तेव्हा पराभव त्यांच्या जिवारी लागला होता. तर त्यांनी असा आग्रह धरला होता की शिर्डी लोकसभेमधून मला एक उमेदवारी मिळावी आणि सोलापूरमधून एक, असे दोन उमेदवारी आम्हाला मिळाल्या पाहिजे. पण ते काही झालं नाही. तर बऱ्याच जणांनी म्हणजे कार्यकर्त्यांनी बाहेरून असं सांगण्यात आलं की काहीतरी ठोस भूमिका घ्या. कार्यकर्ते नाराज होते, भूमिका वेगळ्या घेण्याच्या विचारात होते. पण साहेबांनी आम्हाला एकच सांगितलं की आपण नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान यांच्यासोबत मी आहे, साहेबांचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि साहेबांनी मला काही कमी केलेलं नाही, त्यामुळं जरी मला लोकसभेचं तिकीट नाही भेटलं पण मी साहेबांसंग गद्दारी करणार नाही आणि नरेंद्र मोदी साहेबांची मी साथ सोडणार नाही शेवटपर्यंत. त्यानंतर आमच्या मिटिंगा झाल्या मुंबईमध्ये, विखे साहेब पाटील होते, आठवले साहेब होते, देवेंद्र फडणवीस साहेब होते. मग त्याच्यातून एक निष्कर्ष काढण्यात आला की ठीक आहे, मला उमेदवारी नाही भेटली, माझे कार्यकर्ते नाराज आहे, आज त्यांच्या मी मी तुमच्या सोबत आहे, पण माझे कार्यकर्ते माझा ऐकणार नाही, कारण की त्यांच्या जिवारी लागलेला आहे. त्यामुळे पत्रकार परिषद घेण्यात आली. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलं की तुम्हाला केंद्रामध्ये मंत्रिपद देऊ, राज्यमंत्री राज्यामध्ये दोन मंत्रिपद देऊ, तुम्हाला समिती देऊ, असे आश्वासन लेखी स्वरूपात पत्रकार परिषद देण्यात आले आणि तुमच्या कार्यकर्त्यांवर कुठेही अन्याय होणार नाही, तुमचा मान सन्मान आणि तुमची वागणूक दिली जाईल. त्यानंतर साहेबांचा कुठेही तुमच्या कार्यक्रमात फोटो, त्यानंतर आमचे जे आम्हाला अपेक्षित आहे म्हणजे थोडक्यात बा आमचे बॅनरबाजी असो, झेंडे असो, हे आम्हाला दिसले पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांना कुठेही मान सन्मानात तुम्ही कमी पडले नाही पाहिजे. त्यामुळे ज्या मागण्या साहेबांनी त्यांच्यापुढे मांडल्या होत्या त्या संपूर्ण पूर्ण करण्यात आल्या. त्यामुळे आम्हाला साहेबांनी आदेश दिला की बुवा आपला जे ठीक आहे, मला उमेदवारी नाही भेटली, पण समाजासाठी मी जे प्रश्न मांडले होते ते मान्य केलेलं आहे आणि मी जर सत्तेत राहिलो तर मी माझ्या समाजाचं भलं करू शकतो, कारण की सत्तेच्या बाहेर राहून कुठलंही काम होत नाही. त्याच्यामुळे मला सत्तेत असणं फार गरजेचं आहे की माझ्या कार्यकर्त्यांचं, माझ्या समाजाचं काम कुठेही थांबलं नाही पाहिजे. त्यामुळे त्यांनी ठोस निर्णय घेतला आणि आम्हाला आदेश दिले. त्यामुळे आम्ही सदाशिवराव लोखंडे साहेबांना भरघोस मताने निवडून कसं आणता येईल हे आम्ही आज प्रयत्नामध्ये आहे आणि सदाशिव लोखंडे साहेब हे भरघोस मताने निवडून येतील असं मी आश्वासन देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो.